नमस्कार. आपण अवतारांचा विषय दशावतारमधला आपण अभ्यास करत असताना बोलता बोलता आपले चार अवतार झाले. मत्स्य अवतार, कूर्म अवतार, वराह अवतार आणि नरसिंह अवतार असे चार अवतार झाले. आणि आता आपला जो पाचवा अवतार आहे, आता इथून पुढे छान आहेत अवतार एकदम, म्हणजे ते पण चांगलेच होते, परंतु आता आपल्याला खरं कारण लक्षात येईल की संस्कृतीसाठी भगवंतांनी खरोखर अवतार घेऊन किती मोठं कार्य केलेलं आहे. आता वामन अवतार आहे आणि वामन अवतारामध्ये सुद्धा भगवंतांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे. तसं बघायला गेलं तर हिरण्यकश्यपचा पुत्र प्रल्हाद, प्रल्हादाचा विरोचन आणि विरोचनाचा पुत्र बली अशी त्यांची पिंडत्रयी आहे. आणि त्या काळी मग बली जो हा होता तो आसुरी संस्कृतीचा होता, राजनीतिज्ञ होता, शूर होता, सात्विक पण होता, थोडा ईश्वरवादी पण होता, परंतु भारतीय संस्कृतीचा तो आंतरशत्रू होता. हे खूप मोठा दोष त्याचा समाजाला त्रास देणारा होता. आणि असुर सगळीकडे संस्कृती असल्या कारणाने समाजामध्ये सगळीच घडी विस्कळीत झाली होती. आता समाजामध्ये विस्कळीत झालेली घडी बसवण्याकरता तर भगवंतांनी आणि त्यांनी देवांचा पराभव पण केला होता. देवांचे जे गुरु आहेत बृहस्पती, त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला आता विस्कटलेली घडी बसवण्याकरता पुन्हा अवतार घ्यावा लागणार आहे. आणि म्हणून जी स्त्री असते ना, तिला ती एकदा निस्तेज झाली आणि तिची ती तिला जर चीड आली समाजामध्ये ह्या सगळ्या आसुरी लोकांची, तर ती जागृत होते. आणि स्त्री ज्या ज्या वेळेला जागृत होईल त्यावेळेला तिचं सगळ्यात महत्वाचं काम आहे की ती व्रत करते. आणि म्हणून स्त्रियांच्या मध्येच एक प्रमुख अशी आदिती म्हणजे कश्यपांची पत्नी, की तिने पयोव्रत केलेलं आहे. आणि तिने पयोव्रत करून भगवंताला मागणी केली की मला जर पुत्रच तुला द्यायचा असेल तर तो लौकिक गोष्टीत फसणार नाही असा पुत्र मला दे. आणि म्हणून भगवंतांनी, आपल्याला माहिती कृष्णाच्या वेळेला पण असंच झालेलं होतं, ज्या ज्या वेळेला अवतार घेतात त्यावेळेला भगवंताला संधी मिळते. आणि मग आदिती ची व्रत आणि कश्यपांची तपश्चर्या या दोन्हींच्याही मुळे भगवंतांनी जन्म अवतार घेतला. आणि बटू म्हणजे छोटे, त्यामुळे त्यांनी त्याचंच नाव वामन. आता बली हा ज्या वेळेला यज्ञ करत होता त्यावेळेला यज्ञामध्ये वामन हा यज्ञात गेला आणि त्यांनी त्याला मागणी मागितली. तर त्या यज्ञामध्ये त्याला द्यावंच लागणार होतं यज्ञ करत असल्यानंतर, कारण आपण बघितलं की दुर्योधन सुद्धा विष्णू याग करायचा, नंतर रावणाने पण मोठमोठे यज्ञ केलेले आहेत, पण त्यांनी रामाने त्याला मारलेलं आहे. दुर्योधनाने मोठमोठे यज्ञ केलेले, त्यालाही भगवंतांनी कृष्णाने मारलेलं आहे. असे जे आंतरशत्रू असतात ते यज्ञ फार करत असतात. आणि म्हणून त्यांनी तीन भूमी जमीन, आपल्याला पौराणिक गोष्टीमध्ये माहिती आहे की तीन भूमी जमीन वामनाने मागितली आणि पाताळामध्ये बलीला पाठवलं. हे सगळं पौराणिक जरी गोष्टीमध्ये असलं तरी देखील त्याच्या माठी पाठीमागे फार अतिशय आम्ही पांडुरंग शास्त्रींच्या प्रवचनातून ऐकलेलं एवढं प्रभावशाली आहे की त्यांनी सांगितलं की पहिली पहिला जर त्यांनी पाव पाऊल ठेवून पहिली भूमी जी मागितली ती त्यांनी सांगितलं की शिक्षण हे राजसत्तेच्या हातात जाता उपयोगी नाही, ते ब्राह्मणांच्या हातात असलं पाहिजे. म्हणजे ब्रह्माचे विचार देणारा तो ब्राह्मण म्हणून त्याच्या त्यांच्या हातात असलं पाहिजे, स्वतंत्र शिक्षण असलं पाहिजे थोडक्यात. आणि दुसरं जे पाऊल मागितलं ते दुसऱ्या पावलामध्ये त्यांनी सांगितलं की क्षत्रिय निस्तेज झालेले आहेत, ते खणखणीत रुपयासारखे असतात, म्हणून ते ईश्वरवादी झाले पाहिजेत, म्हणून दुसरं पाऊल टाकलं. आणि तिसऱ्या पावलामध्ये त्यांनी सांगितलं की जे वैश्य आहेत ते स्वार्थाने धंदा करतायत, तर त्यांनी कर्तव्य म्हणून धंदा केला पाहिजे, आणि म्हणून तिसरं पाऊल. आणि मग बलीने विचारलं की आता मी कुठे राहू, म्हणून भगवंताने सांगितलं की तुझी जागा आता पाताळात आहे. आणि त्यांनी भगवंतानी त्याची सगळी व्यवस्था करून दिली त्याला तिथे. आणि मग आता अं, सगळं घडी व्यवस्थित बसवण्याकरता आले की नाही भगवंत, आणि मग त्यांनी सगळं व्यवस्थित केलं. हा तो अवतार म्हणजे वामन अवतार आहे. आपण म्हणतो ना वामन अवतार अं, बटू होता छोटा आणि तो मोठा मोठा होत गेला, तर त्यांनी एक एक भूमी मागून त्यांनी आपली मागणी पूर्ण केली. आणि जी ज्या समाजामध्ये असुरी संस्कृती नांदत होती तिथे त्यांनी सात्विक विचार देऊन दुःखी लोकांचं अश्रू पुसले भगवंतांनी. आणि स्त्री पण जेव्हा जागृत झाली त्यावेळेला तिला सुद्धा सगळ्या गोष्टीमध्ये भगवंतांनी लव लौकिक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीमध्ये ती फसणार नाही अशी काळजी घेतली. आणि म्हणून हा वामन अवतार नी येऊन मोठं खूप कार्य केलेलं आहे. अशा वामन अवताराला आपण नवीन वर्षाला नमस्कार करूयात. अवतारांचं कार्य खूप मोठं आहे आणि म्हणून मी जे हे काही ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे ते भगवंत चरणी अर्पण करते आणि इथे मी माझं पुष्प हे संपवते. नमस्कार, सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.